घरात जेव्हा नवीन जीव जन्माला येतो तेव्हा त्या बाळाचे गोड कौतुक हे जेव्हा त्या बाळाला मोठेपणी दाखवलं जातं तेव्हा नकळतच चेहऱ्यावरती हास्य उमलतं. शेवटी हे फोटो म्हणजे आठवणी. आठवण चार अक्षरी शब्द आहे, पण हा शब्द आपण जिवंत असेपर्यंत आपली सोबत करतो. किती ताकद आहे या शब्दात. वपूंनी तर फार सुरेख विचार मांडले. कुणाच्या तरी आठवणीनं मनानं कात टाकावी अशी फार थोडी माणसं असतात. प्रत्येक नात्यात थोड्या नाही तर पुष्कळ आठवणी असतात. नात्यांचे जसजसे पैलू उलगडू लागतात तशा तशा आठवणी जाग्या होत असतात. आईसाठी तर तिच्या मनात अनेक आठवणींचा खजिना असतो. बाळाला जन्म दिल्यानंतर त्याने पहिल्यांदा बोललेला शब्द ती कधीच विसरू शकत नाही. पण मुलगी असते तेव्हा चित्र थोडं वेगळं असतं, कारण ती परक्या घरी जाणार असते. त्यामुळे जेव्हा तिचं लग्न ठरतं तेव्हा प्रत्येक आई वडिलांना त्या आठवणी आठवल्याशिवाय राहत नाही. आज वपू आपल्यात नाहीत, पण त्यांनी लिहिलेले प्रत्येक विचार हा जणू काही ते आपल्याशी संवाद साधत आहेत असे जाणवून देत असतो. वियोग ही आयुष्यातील एक दुःखद घटना आहे. मग तो वियोग कुणाचाही असो, याचं कारण आपण त्या व्यक्तीसोबत घालवलेल्या आठवणी. आठवणी आपली पाठ कधीच सोडत नसतात. वियोगामुळे एकटेपणा जाणवतो, पण आठवणी या चिरंतर असल्यामुळे ती व्यक्ती अप्रत्यक्षरित्या का असेना आपल्यासोबत आहे असं वाटू लागतं. जेव्हा अतिशय एकटं वाटतं आणि नेमकं त्याच वेळी आपल्याला तीच व्यक्ती हवी असते जी येणं कधीच शक्य नसतं. कारण पुन्हा वपू म्हणतात तसं, आपल्याला नेहमी हरवलेली वस्तू आणि दुरावलेली व्यक्तीच हवी असते. पण याच आठवणीमुळे मन प्रसन्न राहतं. शाळेत मिळालेली पहिली शाबासकीची थाप ही कायम लक्षात राहत असते. हल्ली तर एंगेजमेंट, ॲनिव्हर्सरी पण साजरी होते. हे काय असते तर एक गोड अशी आठवण असते. एका नवीन व्यक्तीचा आयुष्यात झालेला पहिला प्रवेश असतो, जो कधीही कोणीही विसरू शकत नसतं. नवऱ्याने बायकोसाठी आणलेला गजरा तिच्या कायम लक्षात राहतो. पहिल्यांदा दिलेली प्रेमाची कबुली ही तर सगळ्यात स्पेशल आठवण असते. खरंच हे आठवणींचं जग फार सुंदर असतं. काय नसते या आठवणीमध्ये. डोळ्यात पाणी आणण्याची ताकद असते, चेहऱ्यावरती हास्य आणण्याची ताकद असते. अशी एक नाही तर अनेक गोष्टी या आठवणींमध्ये समाविष्ट असतात. म्हणून तर आठवणी खूप खास असतात. तुमच्याही काही आठवणी असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. आम्हाला नक्की आवडेल तुमच्या आठवणी वाचायला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. Thank you.